हाय, नमस्कार सगळ्यांना. सगळा दिवस मावळा चाललेला आहे हो का. आपल्या वस्तीवरले चालल्यात बकरी घरी चरवून दिवसभर. मग त्यांना बी पोटा पाण्याला लागतंय ना, त्यामुळे दिवसभर चालायला न्यावं लागतंय. आजी म्हणजे बी हो का बांधलं आताच तोकडे ते दिसतात इकडं. हा, इतक्या लांबून नाही दिसायच्या. शिवान्यानं अपूर्व आताच अभ्यास करतो का इथं खाली. झाला का अभ्यास तुमचा?
नाही.
मग?
आता अजून करायचंय.
करायचं आहे हो. चला, मम्मीचं काय चाललंय बघू. मग चाललंय संध्याकाळचं. आता संध्याकाळ दिवस मावळा चाललेला आहे ना. आणि त्यात काय झालं होतं की आपलं पीठ संपलं होतं गव्हाचं आणि बाजरीचं दळून आत्ताच आणलंय. त्याच्यामुळं आज काय दिवसभर बेत नव्हता. भात अन वांग्याचं कालवणच रात्रीचं, काल रात्रीचं आपण खाल्लं. सकाळी पोहे बनवले होते. पण आता काय तुमच्या पूनमताईची मस्तपैकी बेताची तयारी करणार आहे ती. आता काय बेत करणार तिलाच माहिती, पण चाललंय तिचं मागं काम आवरायचं काम. चला जाऊ मग काय तुमच्या पूनमताईकडे तिकडे.
हो.
काय नाही म्हणलं हो, बायकोचं बघावं काय चाललंय नेमकी, काय करते मागं वाढूळ झालं. हा.
भांडी घासती आणि काय करते या?
भांडी घासती.
हं?
उरक की पटापटा मग, भूक लागली मरणाची. दोनदा बेत खाल्लाय बरं का मी बी, तसं काय नाही, दोनदा जेवण.
इरबळ जर तुम्हाला भूकच लागती, इरबळ जोक बिंडकुळी कुठून निघाली बाई?
ती निघाली असन, बसली असन. किती राहिली भांडी, झाली काय?
झाली.
हे मग आज पाटकोनी मग आज तुमची पूनम ताई लय भारी बेत बनवणार आहे हो. काय माहित म्हणतोय बाबा, काय माहित.
बनवल ती खायचं काम करायचं गडे.
लय जास्त हे करायचं नाही होय.
हा, आगावपणा नाही पाहिजे.
होय. गप बसतं बा, नाही काय बोलत आता.
हा?
गप बसतं म्हणलं, नाही काय बोलत. म्हणलं जरा बायकोकडे यावा प्रेमाने चार गोष्टी बोलाया.
आता चार गोष्टी बोला तुम्हाला आताच गावला इळाना येळ गेला.
हा.
इळाना येळ गेला.
मग आता दाजीच्या माग काम असतंय.
हम्म.
झालं आता इरबळ गोष्टी करायच्यात मला संध्याकाळी.
इरबळ.
म्हणजे आता संध्याकाळ कुठं आता खाण्यात बसायचं
संध्याकाळचं ना? नाही म्हणलं काय यावा तुझ्या कशी तर तू प्रेमाने दोन गोष्ट नवऱ्याला बोलल्यावर जरा बरं वाटतं मला.
लव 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 लव.
चला, भांडी फिंडी घासून परत तयारी लागलेली आहे.
स्वयंपाकाच्या.
स्वयंपाकाच्या.
गोळी खाल्ली आता, तुमच्या दाजींनी दिली होती आणून मला गोळी. बरं आहे आता मला.
आमचे स्कॉलरशिप आहे ना,
मगाशी माझं सकाळपासून
म्हणजे
तरी दुखतंयच बरं का उली उली. तरी बी मी नाचती गाती हा.
ती बघ वर किडकं आहे का कोण? ती कसलं आहे बघ.
त्याला आहे ना 20 पर्यंत पाडे पाठ लागत्यात. तुमचं 1.5 पर्यंत आहे ना, 1.5 पर्यंत आहे ना राहून द्या आणि ना मग रोज एक पाडा.
तुमच्या पूनम ताईचं 2 दिवस झालं व्हिडिओच नाही तर तब्येत बरोबर नसल्यामुळं.
आता 20 पेक्षा पुढे
आणि त्याचं काय मन बी लागत नाही मग व्हिडिओ बनवायला.
कुणाच्या पुढं? 20 पेक्षा
हम्म.
तिचे 30 पर्यंत झाले. तिला 30च्या पुढं अजून करायचे पाडा. 50 पुत्र पाडे त्या पुढे पाहिजे मला. किती पण असते पाडा. त्या मम्मीचं 61चा पाडा
वांगी एकदम भारी आहेत, मस्तपैकी कवळी लुसलुसलीत. तर वांग्याचाच बेत करायचा ठरवलाय, काय माहिती.
61.
एक नंबर वांग आणि सगळ्यांनाच आवडतं आपल्याला घरात.
सगळ्याच्याच आवडीच आहे वांग.
सुट्टी असली ना 61, 61, 62, 62. नाही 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 नाही, मला 62चा पाडा.
अंड्याची चटणी खाऊ काय नो?
हम्म?
अंड्याची चटणी.
अंडे आहेत
आणि चाल की तुम्ही गावात
का? असं होय, बर, आणणार लगेच.
पुरी नाहीच ना बरं खाचाल का?
अरे अपूर्वा, अंडे चटणी खाता का?
अंड्याची चटणी.
हा.
हा.
शिवन्या, शिवन्या कुठे गेली?
ती काय माहित खाते का नाही.
बरं जाऊन, तुम्ही तर दोघी खाताना.
हम्म.
मग आणतो.
बस झाली मग एवढीच वांगी.
भाऊनी तिला कालवण दिलं, ती खाती.
बस झाली एवढीच वांगी.
मग काय ते.
अपूर्वा, एक परत घे, चल. हाय इथं, हाय, राहू दे. ते चिकू घेतलेलं का नाही खाल्लं? हा, अगं 2 किलो घेतल्या तर थोडं सोडं नाही तर.
खाते.
लय भारी लागतात लागा ते, तेच औषधाचं नाही काय नाही काय नाही काय.
उद्याच्याला का आता खायचं असलं तर खा, नाही तर तो तिथं ठेवू. लाव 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 ती ही काया.
आवाज मोठा काढते जरा.
लव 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 ती ही काय.
अंगावर लढली ही काय काय आहे काय नु गाणं.
लव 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 ती ही काय.
ती वांगी ठेवू ग तिकडं.
हिम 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 हिम.
स्वयंपाक आहे ना झटकीपट झटकीपटच झाला पाहिजे. कसा असा.
हा परवा जरा ती ही शेंगदाणा बारीक करून आण.
तिला नाही येतंय बाई ते बारीक करायला. ठेव मिक्सरचं भांड गुंतवून.
असं होय. बरं, मी चालू बारीक करून मग.
लसूण टाका त्याच्यात.
लसूण टाकू का?
हम्म. अयो, काटा टोचला बाय वांग्याचा हातात.
मग वांगच खतरनाक आहे ती. शिवन्या.
जेवती.
जेवतोय.
हम्म.
ताड ताड उडलं बाय अंगावर.
आज जरा वास लय भारी यायला लागलाय बरं का. आणि काय होतं, तुमच्या पूनमताईच्या हाताला चवच लय जबरदस्त आहे.
साधं कालवण करती तरी भारी होत.
हा.
मग ती कसं असतं माहित आहे का? संसारावर जीव असला ना, संसारावर प्रेम असलं ना, माया असली ना, मग त्या हाताला चव राहते.
नवरे बी ना.
हा, नवऱ्या बी.
मला कसं दिसेना लागून?
तुम्ही डोळा झाकून घेताव ना त्याच्यामुळं.
असं आहे का?
हो.
माझं चुकतंय म्हणायचं मग.
मग ते हे आणावं लागेल काय म्हणलं बघायला, चष्मा लावावं लागेल सावलीचं. आता बारीक करून देतो मी.
खात्यांना चुरून मुरून पाताळ कालवण. ठसका एक लागतोय बघा इथं. दळण होतं गिरणीत, दळण आणलं तुमच्या दाजीनी. वांग्याचा काटा लय जोरात टोचला. फुटला का काय कोणास ठाव. लय नका बारीक करू.
औ.
हा.
काय?
खाल्ली का रे कुरडई?
खातोय.
कुरडई कचीच खातो या.
चला जरा बायको कशी जाऊन बसतो आता. आज बायकोनी वाचलंय बाहेर येतो रे पूनम. हो.
मग मग काय करायचं?
बायकोला आहे ना जरा गोड बोलूनच घ्यावं लागणार आहे. उगाच असं बोलायला गेलं ना.
हो, माझ्या समोर नका म्हणू, नाही तर मग ही होईल.
हा.
गोड बोलून म्हटल्यावर.
हा, ते काय आहे?
मी पीठच मळलं नव्हतं.
वासलंय भारी येतोय. अंडे चटणी करायची काय? गावात जावं लागतंय मला.
हो, अंडी आणायला.
काय ती डोक्यातच नाही ना का माझ्या राहत लागा, मी मग इकडे तिकडेच हिंडतोय. पण परत तूच म्हणले असती काय या बाबाला अंडे आणायला लावली.
माझं काय नाही, आणली तर खाईन, नाही आणलं तर राहिलं.
मग तसं बी काय आहे का?
मग आता काय, जोर जबरदस्ती थोडीच तुमच्यावर करतात.
अरे माझ्या ध्यानातच नाही राहिलं पुन्हा, नाही तर गेलो असतो मी पटकुनी गाडीवर, पण त्याच्यात पाऊस आला.
आता काय बरं मुसळधारच पाऊस होता.
अरे मुसळधार आहे.
कोंबच फुटला असतं तुम्हाला जाऊच तर तिथं.
कोंब फुटायचा विषय नाही, हे भिजलो असतो ना मी, गार लागला असतं मला मरणाचं लगेच तिथं.
नाही, पण बायकोसाठी अंडीच घेऊन येणार मी बी चटणी करायला.
अहो मग उठा, दुकानं बंद होते.
जाईन की मग, बसलोय जरा 2 मिनिटं मी तर काय तुझ्या अजून चपात्या व्हायच्यात.
कसं डोकं खायचं काम करताय.
गावातून जाऊन यायला काय पण 10 मिनिटात तर गावातून मी नेऊ इथं परत माघार रिटर्न. हा, आता तुला चपात्या करायच्या म्हणल्यावर नक्कीच अजून 15 अर्धाच लागेल ना तुला पीठ मळून, परत तवा मांडायचा, पोळपट बेलणं घ्यायचं, तेल घ्यायचं, लाटायच्या चपात्या, किती वेळ जाणार आहे तुझा?
मी 11च्या पुढे चपात्या करायला चालू करणार आहे, तेव्हा तुम्ही बसणार का?
11च्या पुढं?
हा.
अरे अरे मग खायचं का वा?
उगाच काय बी असं ती काय तुमचं दाजी बिनकामाचं बडबड बडबड करतात ना, म्हणून माझं डोकं फिरतं. मग काय आहे म्हणा मला. उगाच डोकं खात्यात वट वाट वट वाट वट.
तू 11 वाजता चपात्या करणार, मग काय आता आम्ही 12-1 वाजता जेवायचं का? मी काय रात्रीच्या ड्युटीला आहे का कोणीकडे कंपनी फिंपनीत? मग आता 12 वाजता जेवण करायचं.
किती बडबड करता हो, आणि सगळ्याला माझंच तोंड दिसतं उलट. मलाच म्हणते ती किती बडबड लागते हिला.
मी बडबड कुठं करतोय, मी सांगतोय.
काय नका सांगू गडे, ग बसा.
आपण मला एक म्हणायचंय बरं का, तुला लग्नाच्या आधीच विचार करायचा ना, या बडबड्या बाबा मोकार या गळ्यात जर पडला तर मोकारात बन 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 सारखी माय माझी लग्न नव्हतं करायचं माय बरोबर.
तुम्हाला लयच तोंड सुटलंय काय म्हण, तुम्हाला चटका द्यावा लागेल जिभेला.
चटका द्यावा लागेल मग तुझंच अवघड होईन परत.
हा.
मला काय सांगितलं तरी मला काय सांगता येत नाही तुला.
काय ऐकायचं येतं ना, मग ग बसा.
हा
वाट वाट वाल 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 बिनकामाची वाल वाल चालली या.
वाल वाल कसलं वाल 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 गा ते कशाचा सायकलीचा वाल हवा मारायचा. आता वाल नाही राहिलं, आता डायरेक्ट फस कोणी डायरेक्ट हवा मारायची टोपा आहेत आता.
चपात्या करायला लावून जाईन बाहेर उठून, ग बसा.
बसतो माझं माग सरकतो माती जाऊ तिकडे.
मग बसा ग.
कसं आहे म्हणलं जरा प्रेमाने दोन गोष्टी.
काय तुमचं पिरेम होतो चाललंय बघा. ग बसा उगा पिरेम पिरेम पिरेम, लय पिरेम करणारा माणूस.
अरे एवढं प्रेम आहे तुझ्या, 14 वर्ष झाले म्हणून तर 3 लेकरं बाळा झाली ना, एवढा पडपंच झाला ना, उगाच झाला का?
हा हा बसा गप, नका डोकं खाऊ.
नका डोकं खाऊ म्हणजे.
देण्या ना देण्याचं toy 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 लावलंय.
म्हणजे बायकोला दोन गोष्टी काय प्रेमाने सांगायचं बोलायचं बी चोरी मला.
गप.
म्हणजे राग आणि पीठ मध्ये काय लागा नेमकं?
सावकाश सावकाश भांड फुटन ती. हो हो हो. आता मात्र राग आलाय बा. आता काय दाजीची खरं नाही, त्याच्यापेक्षा आपलं इथून निघून चला. राग यायच्या आधी. बसतो का जाऊ रे?
जा जा तिकडे जाऊन बसा, नका डोकं आउट करू माझं.
पण मला तो याशिवाय नाही करमत, मग जाऊ बसन तिकडे मी.
हो.
बायको शिवाय नाही करमत.
ही आहे ना डायलॉग आहे माणसांचा प्रत्येकाचा, तुझ्याशिवाय मला करमत नाही आणि माझ्याशिवाय कुणी नाही कोणाच्या माग जात. किती जीवातला असला डायलॉग बाजी माझ्या पुढे तर करूच नका. ती फुकाटची डायलॉग बाजी.
हे माझं खरंच लय प्रेम आहे तुझ्या.
हा, उतू चाललं या दुधावानी अगदी असं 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 पडायला लागलं बाहेर.
बर काय करावं लागेल बरोबर मला तुला दाखवायसाठी?
तुम्ही होय, एवढ्या चपात्या करा या.
हा.
या की उठून.
अरे हे असं नाही चुटकी वाजूनच मी करीन चपात्या, पण म्हणलं चला बायको करती म्हणून आपलं बसलं इथं, माहितीये का? नाही तू काय मला सांगते त्या चपात्या करायची?
मग जा तेवढं काम करा, बाहेर जाऊन बसा आपलं गप तोंडावर बोट ठेवून जा.
बसलोय, बसून दे बायको बसली.
नाही तर वांग आठवण टाकेन सारं.
मी तुझ्या बरोबर नाही बा, मी गप्पा नाही मारणार, काय नाही काय नाही, तुझ्या बरोबर बोलणार नाही, काय नाही, फक्त बायको पुढे इथं बसलोय मी. बसू दे मला जरा बघून तुला.
एक वांग शिजलं, तवा कुठं ठेवला गड्या, पडायचा डोक्शा फिक्षात.
देऊ का? देऊ का म्हणलं?
हाय माझ्या हाताखाली, नाही मला द्यायची गरज.
कालवण मांडू का इथं, म्हणजे ते मोकळं होईल ना.
मांडावं लागेल की जरा. ला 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 ला. माझ्यासाठी एक गाणं म्हणा बरं तुम्ही,
कोणचं रे?
कोणतं बी म्हणा. जा ना पटकीनं गावात जाऊन या अंडी घेऊन जा की, दुकानं बंद होतेली.
जातो ना.
अव खाऊ द्या, कावाच्या काळी झालंय म्हणतर.
प्यार कभी कम नहीं करना कोई सितम.
नका करू. सगळं गायक रिटायर करावं लागते मला आता जाऊन.
आवाज कस काय आपला?
एकच नंबर.
मग नाद नाही करायचा आपला ते. हा.
रिटायरमेंट त्यांना म्हणावं लागेल सुट्टी घ्या आता.
अरे मी म्हणलं जाऊ दे रे, मरून दे, नाही तर मी खरंच गायक झालो असतो.
नवीन
मला ती बोलत होती.
मार्केटला नवीन गायक आलाय.
दाजी म्हणले तुम्ही गायक व्हा, तुमचा आवाज लय भारी, एक नंबर असा. हा, मी तुला खोट नाही सांगत, जर मी क्लासला गेलो असतो ना, ही सारी फिकी पाडली असती मी.
होय शिवानी, तिथलं टी शर्ट घ्या पुसायला. अहो
मला कुठं घ्यायची ह्याच्यातली.
ए नको नरड्यात फिरड्यात गुतल वाळलेली कुरडाई खाऊन.
ए बाबा नको ए, हा ते गुतलं कोणचं माझ्या अंगातलं नाही, माझ्या अंगात नाही ना इथे.
अय टी शर्ट घेता ती दामापेक्षा मोकर आहे. अहो तिथं टी शर्ट आहे ते पुसायचं द्या.
ती होय.
लय बडबड.
ते येणे दिलं बाबा.
बसू का जाऊ मग?
चला या अंडी घेऊन पटकेने खाऊ द्या.
बरं चला भावानं बनवून येतो तुमच्या पूनम ताईला अंडी घेऊन.
प्लेट दे तिथली.
पप्पा, मी येऊ का?
हा.
कशाला पावसा पाण्यात
अरे पाऊस पाणी, तू कशाला येते माय बरोबर?
आ?
तुला तू कशाला येणार मला माहिती ना, पण कुरकुर ती गेला वेपर्स
कशाला?
लय टाइमपास नका
कुठं काय.
नाही,
करू, ती प्लेट द्या.
मी नाही घेणार ती.
नको पावसा पाणी नको, बस आपलं इथंच मम्मी बसेल.
येते ना.
अजून काय पाहिजे?
काय नाही, आता टोपलं दे तेवढं.
हं. हा. ओके का सगळं?
हम जागे सोए हम हंसते गाते, कभी तन्हा तन्हा कभी आते जाते, दिल धड़कता है ये क्यों तड़पता है ये, क्या इसी को मोहब्बत कहते हैं हम. करू का चालू चपाती मग आता?
लईच बार गाणं म्हणले रे तू.
मग माझ्या नवऱ्यासाठी म्हणली, तुमच्यासाठी.
असं ना?
म्हाताऱ्याला वाटतं काय मलाच लय गाणी म्हणा येते ती, आणि मीच लय मोठा गायक आहे. मी बी गायकी नाही गायकीन शिंगरीन.
असं ना?
मग
मग आपण एक काम करू, आपण जुगलबंदी लावू तुझी आणि माझी.
काय? लावू की, मी का नाही म्हणले तेव्हा.
हा, आणि जी माग सरन
संध्याकाळी लाईवला जुगलबंदी.
लावीला. हम्म. नको बा, नाही तर मोकार आपल्याला काही एवढी गाणं नाही येत. उगं मोकार दाजीचं हसू हसू व्हायचं, त्याच्यापेक्षा आपली माघार राहताच. काय हे बा, बायकोला लय गाणे येतात बरं का जबरदस्त.
मम्मी, वांग्याचं कालवण केलंय का?
केलं की केलं की माझ झिंगाटला खायला गेलं की माझ झिंगाट.
हे एक नंबर वांग्याचं कालवण.
तांदूळ आहे का तांदूळ?
काय भाताला
कशाला रे? अयो.
तांदूळ नाही.
रात्रीतला का वांग्याचं कालवण आणि भात केलता ना, एक नंबर भारी असा. हम्म.
रात्री मी खाल्लं नव्हतं, आता नाही.
रात्री तिने एकच घास खाल्ला होता. आता चपात्या केल्या ती काय करायच्या? हा
ती तुम्ही माझ्या पुढच्या भात करायचा.
अंडा खाशील का?
हा.
अंड्याची चटणी.
हा, मला अंड्याची चटणी लय आवडते.
अरे जाऊ ये.
येऊ का जाऊन?
हा.
मम्मी, मला अंड्याची पुरी नाही आवडत, फक्त अंड्याची चटणी आवडते.
हम्म. S S.
Ice ice.
छान एस.
एस.
आपण अंड्याची चटणी करणार म्हणजे करणार.
हो हो, तुझे पप्पा वांगाचं कालवण खाणार, आपण अंड्याची चटणी करणार, म्हणजे करणार.
मम्मी, मम्मी, दिवसभर टोपल्यात काहीच नव्हतं काय.
हो. कशाचं काय आम्ही केलंच नाही, काय खाल्लं बी नाही. तुम्ही गेले शाळेत नाश्ता करून, मग कशाचं काय केलंय तेव्हा? माझं दिवसभर जरा पोट दुखलं ना, माझं पोटात दुखत होत.
वल्ला कागद झालाय.
काय नाही करू त्याला, राहून दे.
मम्मी, आता मला चपात्याच येत नाही.
कशाला येते? नाही केल्यावर येत नाही कोणचीच गोष्ट, केल्यावर येते.